नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपली माती आपले लोक या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण सोयाबीनच्या प्लॉटमध्ये आलेलो आहोत. तर आजचा विषय आहे शेतकरी मित्रांनो, सोयाबीनवर पहिली फवारणी कोणती करावी. तर आपला या सोयाबीनचा प्लॉट आहे उन्नती. यावर्षी मी उन्नती व्हेरायटी पेरलेली आहे आणि तुम्ही कोणती व्हेरायटी लावली तर नक्की कमेंट करून सांगा. आणि पाऊस, भरपूर पाऊस झालेला आहे. या पावसानेही आपल्या सोयाबीनवर परिणाम झालेला आहे शेतकरी मित्रांनो. आणि आपला आजचा या व्हिडिओमध्ये विषय आहे की सोयाबीनवर पहिली फवारणी कोणती घ्यावी. तर बघा शेतकरी मित्रांनो, मला धनंजय सरांची कमेंट आलेली आहे की पहिली फवारणी कोणती करावी. बरेच दिवस झाले कमेंट आलेले आहे. तर एक सांगतो मी की आपल्या सोयाबीनवर कोणतंही सोयाबीन व्हेरायटी असो, पहिली फवारणी हीच मारावी लागते, म्हणजे हीच औषध फवारणी लागते असं काही नाही आहे शेतकरी मित्रांनो. आणि पहिली फवारणी झाल्यानंतर दुसरी फवारणी किती दिवसांनी करावी आणि करावीच लागते असं काही आहे नाही का? कारण की प्रत्येक व्हेरायटीचं जे काही त्याची पॉवर असते, इम्युनिटी पॉवर, रोगप्रतिकारशक्ती हे वेगवेगळी असते. जसं कमी दिवसात सोयाबीन म्हणजे अर्ली, याची इम्युनिटी पॉवर वेगळी आहे. जसं आता उन्नती आहे, हे माझं हे सोयाबीन यावर्षी उन्नती, हे जे उन्नती व्हेरायटी आहे याची जे उगवणशक्ती आहे ते फार नव्वद नव्वद टक्के आहे शेतकरी मित्रांनो. याची उगवणशक्ती चेक केलेली होती, तो काही व्हिडिओ मी अपलोड केलेला नाही. तर एक सांगतो, शेतामध्ये आल्यानंतर आपल्या पिकावर कोणता रोग आलेला आहे, सोयाबीन पिवळं दिसत आहे का, तर आपण खताची फवारणी करू शकतो एकोणीस एकोणीस. आणि जर आपल्या सोयाबीन पिकावर जर अळी आलेली असेल, उंट अळी, तंबाखू पान खाणारी अळी, केसाळ अळी नाही का, तर आपण अलिका फवारू शकतो किंवा अकिरा फवारू शकतो नाही का. आणि जास्तच अळी आली असेल, बारीक अळ्या असेल, अंडे असेल, तर आपण ॲम्प्लिगो फवारू शकतो शेतकरी मित्रांनो नाही का. त्यानेही आपली अळीचं म्हणजे नियंत्रण येतात, नियंत्रणात आणू शकतो. आणि पिवळं सोयाबीन म्हणजे पिवळं सोयाबीन का पडतात, जास्त जर पाणी झालं, आपली जमीन जर दलदल झाली तर मुया ढिल्या पडतात आणि सोयाबीन पिवळं पडतात, कारण की त्याला पूर्ण अन्नरस भेटत नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आबाळाच्या आबाळ झाकून राहतं, जसं आजचा आबाळा झाकून आहे तर सूर्यप्रकाश भेटत नाही. आता बरेच दिवस झाले, पंधरा वीस दिवस होत आहे आपल्या सोयाबीनला सूर्यप्रकाश नाही आहे, पाहिजे असा भरपूर सूर्यप्रकाश भेटत नाही आहे. त्या कारणानेही आपलं सोयाबीन पिवळं पडते शेतकरी मित्रांनो.
नाही का. तर असं जर नियोजन केलं आपण तर आपण पहिली फवारणी करू शकतो. आणि दुसरी फवारणी, पहिली फवारणी मारल्यानंतर दुसरी फवारणी करावीच लागते असं नाही आहे. आपली कोण्या कोण्या वर्षी का असतात शेतकरी मित्रांनो, सोयाबीनला वातावरण पोषक निर्माण, जसं यावर्षी बरसात भरपूर बरसात झाली, पहिलेच बरसात झाली, आता समोर बरसात होईल काय नाही होईल हे आपल्याला माहीत नाही, पण जुलैमध्येच एंडिंग एंडिंगच्या मध्येच बरसात झालेली आहे. पोषक जर वातावरण नसलं तर अळी पडणार नाही, सोयाबीनला शेंगा जास्त येणार, फुल येणार नाही का, पाणी कमी पडणार नाही. समोर जर जास्त पाणी असला, उगाड असली तर फुल जास्त राहीन, शेंगा पूर्ण भरण. जसं मागच्या वर्षी ऑगस्टमध्ये पाणीच नाही आला, तर वातावरणावर आहे, वातावरण पोषक वातावरण भेटलं निसर्गावरच आहे, तर आपल्याला फवारणीची गरज नाही आहे नाही का. निसर्गातच आहे सगळे घटक. जर अळी आली तर आपण फवारणी करावी, नस अळीच नाही दिसली आपल्याला तर फवारणीची आवश्यकताच नाही, वाचला खर्च आपला. आपला चॅनलचा उद्देश एकच आहे, कमी खर्चात जास्त आवाज नाही, तेव्हाच आपल्याला काही ना काही आपल्याला उरेल शेतकरी मित्रांनो. नसतं म्हणजे पहिली फवारणी मारली का दुसरी मारावीच लागते, पहिली फवारणी कोणती घ्यावी. तसं जसं म्हणजे पहिली सोयाबीन, जसं सोयाबीन पेरल्याबरोबर कोणी पहिली फवारणी, आता मी पहिली फवारणी तण nashkच मारलं बा, कोणी तण nashkच फवारते, दुसरं मग कोणी म्हणजे प्रत्येक शेतकऱ्यांचं नियोजन वेगवेगळं आहे. सोयाबीन पेरल्यानंतर पहिले डवरते, मग निंदते, मग रोग पाहते, रोग आला का कोणता नाही आहे. तसं दीड महिना ओलटतो, दोन महिने ओलटतो, तरी फवारणी व्हायचीच राहते, कारण की रोगच नाही राहत. तर एक वातावरण असते परिसरात, जमिनीमध्ये ताकद, अशा पद्धतीने आपण नियोजन करून पहिली फवारणी दुसरी फवारणी असं करू शकतो शेतकरी मित्रांनो. कारण की आपल्या सोयाबीन जोपर्यंत रोग येत नाही तोपर्यंत असं ठरवलेलं नाही आहे. आपल्या सोयाबीन कोणते रोग आहे या रोगावरच आपण फवारणी करावी. सोयाबीन पिवळं पडले असेल एकोणीसशे एकोणीस, अळी आली असेल अकिरा आपण नियंत्रण करू शकतो. अशा पद्धतीने नियोजन करावं शेतकरी मित्रांनो, नाही का. आता हे आपलं उन्नतीचं सोयाबीन आहे. तर तुम्ही यावर्षी कोणती व्हेरायटी पेरली नक्की कमेंट करून सांगा शेतकरी मित्रांनो. तर तुम्हाला ह्या माझा प्लॉट कसा वाटला, आपला उन्नतीचा पेरणी कशी वाटली, तर तुम्हाला वेगळी पद्धतीची पेरणी दिसत असेल त्या विषयावर आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये बोलणार आहोत बघा. तर यावर्षी नक्की कमेंट करून सांगा तुम्ही कोणती व्हेरायटी पेरली, कॉटन पण कोणते लावलं ते पण सांगा. आपण कालचा व्हिडिओ टाकलेलाच आहे कॉटनचा, सहा पाच नऊ राशी लावलेली आहे आपण, पाच चक्कर आहे आपली व्हेरायटी. हे बघा, तर पहिली फवारणी तुम्हाला आता माहीतच पडले असेल शेतकरी मित्रांनो, प्रत्येक शेतकऱ्यांचं नियोजन वेगवेगळं असतं. तर आपले असा प्लॉट आहे उन्नतीचा आहे बघा, चांगलं व्हेरायटी चांगली आहे हे बघा. तर तसा आपल्या सोयाबीनवर आहे बघा, आता थोडासा कात्रा दिसत आहे हे बघा, नाही का. Soyabin बघा थोडा कात्रा आहे तर अळी दिसत आहे. तर आपला फवारणी आहे शेतकरी मित्रांनो. आता आज आपल्या सोयाबीनमध्ये निंदन आहे, थोडंसं निंदन राहिलेलं होतं, आज पण मजूर येणार. तर Soyabin आपण यावर्षी निंदून काढलेलं आहे. तर थोडासा कात्रा आहे, जसं हे बघा कुठे कात्रा नाही आहे, अळी आहे बघा, हे झाड बघा आहे का इथे कात्रा, हे बघा हे, आणि ह्या झाडावर कात्रा आहे शेंड्यावर, नाही का. हे बघा अळी आहे, हे मोठी अळी आहे, आहे ना अळी. तर आपल्याला फवारणी करावी लागेल. तर आता अस आज आपल्या निंदन होणार जाय आणि उद्या आपली फवारणीला सुरुवात होईल शेतकरी मित्रांनो. जर अशा अळ्या असेल मोठा मोठा लिया, बारीक अळी असेल तर तुम्ही नक्की फवारणी करा, नाही का. आता जास्त अळी असेल, आता चेक करावे लागेल अळी किती प्रमाणात आहे काय आहे. तर जास्त अळी तर नाही दिसत, पण फवारणी सुरुवात झालेली आहे, फवारणी एक अळीची आवश्यक आहे. तर शेतामध्ये येऊन अशा पद्धतीने नियोजन करा शेतकरी मित्रांनो, नाही का. तर आता आपला नेक्स्ट व्हिडिओ येणारच आहे. आता फवारणी आहे, आता आपल्याला एक दोन दिवसात फवारणी आहे. तर मी कोणती फवारणी आहे तर हे नेक्स्ट व्हिडिओमध्ये सांगणार आहे शेतकरी मित्रांनो. तर आजच्या व्हिडिओमध्ये जे काही आपण चर्चा केली तर त्याबद्दल तुम्हाला नक्की कमेंट करा शेतकरी मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला म्हणून, आणि आपली व्हेरायटी कशी आहे याबद्दल कमेंट करा. आणि आपला प्लॉट बघा पूर्ण निंदून काढलेला आहे यावर, नक्की कमेंट करून सांगा, नाही का. आपलं नियोजन तुम्हाला व्यवस्थित वाटलं का, पटलं का नाही पटलं, नक्की कमेंट करून सांगा. हे आपला फुले नाही सॉरी उन्नतीचा प्लॉट आहे आपला, या उन्नती Soyabin उन्नती, सोयाबीनचं नाव आहे उन्नती, नाही बघा. तर आता आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया. धन्यवाद शेतकरी मित्रांनो, पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.